श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आहे गुरुवार आणि आज आहे अमावस्या. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आणि बरेच मला व्हॉट्सअपला मेसेज येत आहे की ताई अमावस्या आहे, उद्या अमावस्या आहे, गुरुवार आहे, तर मग आम्ही गुरुवारचं उद्यापन करायचं का, मग आम्ही तो गुरुवार याच्यात काउंट करायचा का, 9 गुरुवारमध्ये काउंट करायचा का, किंवा असं काही काही त्यांचे बरेच प्रश्न आहे. पण जास्त करून 9 गुरुवारमध्ये काउंट करायचा का आणि उद्या उद्यापन करायचं का, असं बरेच मला व्हॉट्सअपला मेसेज आहे. तर बघा काय होतं, गुरुवारी जर अमावस्या आली, एकादशी आली किंवा चतुर्थी आली ना, तर आपला एकदम गोंधळ उडतो की काय करावं, आम्ही त्या दिवशी तो उपवास करू की नको करू, किंवा ते काउंट करू की नको करू. तर मग बरे प्रत्येक वेळा येत असतं तसं, मला प्रत्येक वेळा आदल्या दिवशी खूप मेसेज येतात, कधी कधी कमेंट पण असतात. तर कसं असतं बघा, गुरुवारी जर अमावस्या आली, तुम्ही जर 9 गुरुवार करत असाल आणि त्यात गुरुवारी अमावस्या आली, एकादशी आली, चतुर्थी आली, तर आपण ते उपवास करायचे असतात, पण त्या दिवशी उद्यापन करायचं नसतं. कुठल्याही अमावस्येला आणि अमावस्येला उद्यापन किंवा सुरुवात पण करायची नसते, कुठल्या व्रताचं उद्यापन आणि सुरुवात करायची नसते, हे गोष्ट लक्षात घ्यायचं. कुठल्याही तुम्ही सेवा असेल तर सेवेला सुद्धा कधी तुम्हाला समजा उदाहरणार्थ 108 स्वामी चरित्र पाठ करायचे आहे, 108 काय ते दुर्गा सप्तशती करायचे आहे, गुरुचरित्र करायचं आहे, कुठलीही सेवा करायची असो कुठली, तर अमावस्येला शक्यतो सुरू करायची नाही. हा, परत तुमच्या अगोदर चालू असेल, मध्ये अमावस्या आली तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण सांगता पण अमावस्येच्या दिवशी नसावी. म्हणजेच उद्यापन, जे तुम्ही उद्यापन बोलता ते सांगता पण अमावस्येच्या दिवशी नसावी. मग जर तुमचं समजा त्या दिवशी पूर्ण होतंय वाचून, पण तो समजा तुमचं अमावस्येच्या दिवशी पूर्ण वाचून होतंय, तर तुम्ही काय करायचं, त्याची सांगता दुसऱ्या दिवशी करायची, पण त्या दिवशी करायची नाही. कारण की अमावस्या ही घटते तिथी आहे आणि ह्या दिवशी जर आपण उद्यापन केलं तर ते आपल्या पुण्य पण क्षय होत असतं. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं की करायचं नाही. आता उद्या आहे, आता समजा आज आहे गुरुवार आणि आज आहे अमावस्या, तर आता तुम्ही जर अमावस्याला गुरुवारचं उद्यापन आज करत असाल अमावस्येला, तर चुकूनही करू नका, कारण की तुमचं ते उद्यापन लागू होणार नाही. म्हणून आपण ही गोष्ट लक्षात घ्या. एकादशी असेल तर त्या दिवशी सुद्धा उद्यापन करू नका आणि चतुर्थी असेल तर त्या दिवशी सुद्धा करू नका. पण चतुर्थीचा काय प्रॉब्लेम, जर तुम्ही उपवास चतुर्थी उपवास करत असाल तर तुम्ही करू नका. जर तुम्ही चतुर्थी उपवास करत नसाल तर तुम्हाला उद्यापन करायला काही प्रॉब्लेम नाही. असं कुठल्याही ग्रंथात दिलेलं नाही की चतुर्थीला उद्यापन करायला चालत नाही, चतुर्थीला सुरुवात करायला चालत नाही, असं कुठल्याही ग्रंथात दिले नाही. म्हणजे मी तर इतके ग्रंथ वाचलेले असेल तर त्याच्यातून मला एकाही ग्रंथात असं जाणवलं नाही. कारण की ग्रंथ आम्हाला खूप वाचावं लागतं तेव्हा आम्हाला मार्गदर्शनला उभं राहता येतं. कारण की जेव्हा आम्ही केंद्रात उभं राहतो किंवा जेव्हा आम्ही केंद्रात प्रश्नोत्तरला बसतो तर असं होतं की कधी कोणी कुठलाही प्रश्न विचारतं तर आम्हालाही तेवढा अभ्यास असावा लागतो, तेवढा आम्हाला वाचन ठेवावं लागतं, तेव्हा आम्हाला कोणालाही काही उत्तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर देता येतं. तर म्हणून आता माझं तर एवढं आतापर्यंत जेवढं वाचन झालं तर तिथे कुठे असा उल्लेख नव्हता. तर चतुर्थीला उद्यापन करू नका असं कुठल्या याच्यात नव्हतं. परंतु आपण एकादशी आणि चतुर्थी आणि एकादशी आणि अमावस्या ह्या दिवशी उद्यापन करायचं नाही. पण सुरुवात एकादशीच्या दिवशी करायला काही हरकत नाही. तुम्हाला जर कुठल्या व्रताची सुरुवात करायची असेल तर एकादशीला सुरुवात करायला हरकत नाहीये, पण अमावस्येला सुरुवातही करायची नाही कुठल्या याची आणि उद्यापनही करायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्यानंतर बघा आता अमावस्या आहे, आपल्याला माहिती आहे अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला खूप काही उपाय करायचे असतात, परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण समजा आपला गुरुवार आहे आणि तुमचे समजा कंटिन्यू गुरुवार चालू आहे, 9 गुरुवार करत असाल तुम्ही, 11 गुरुवार करत असाल आणि तुमचे गुरुवार चालू आहे आणि तो गुरुवार त्या एखाद्या गुरुवारी अमावस्या आली, एखाद्या गुरुवारी अमावस्या आली तर तो गुरुवार तुम्ही काउंट करू शकतात. असं नाही का अमावस्या एकादशी चतुर्थीच्या दिवशीचा गुरुवार तुम्ही स्किप करायचा, तो तुम्ही काउंट करायचा, कारण की तुम्ही त्या दिवशी उपवास करताय, त्या दिवशी तुम्ही सेवा करता आहे. हा, भले तुमच्या एकादशी असेल त्या दिवशी तर मग आणि गुरुवारी आला आणि एकादशी उपवास तुम्ही जर करत असाल, मी एकदम सविस्तर सांगते, लक्ष देऊन व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कुठलाही गोंधळ राहणार नाही. जर एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल, तुमची एकादशी नेहमीची एकादशी असेल आणि त्या दिवशी गुरुवार आला आणि तुमचा गुरुवार पण आणि एकादशी पण असं असेल तर तुम्ही मग तो गुरुवार उपवास करायचा, सेवा पूर्ण करायची, पण तुम्ही तो काउंट करायचा नाही. परंतु भले तुम्ही एकादशी उपवास करत नसाल, एकादशी उपवास करत नसाल आणि त्या दिवशी गुरुवार आला तर तो तुम्ही उपवास हिशोबात धरू शकता, कारण की तुमचं फक्त एकच व्रत होत असतं. त्यानंतर चतुर्थीला समजा चतुर्थीचं पण तसंच आहे. चतुर्थी तुम्ही उपवास करत नसाल आणि त्या दिवशी तुम्ही गुरुवारचा उपवास केला, व्रत केलं, सर्व पूजा पाणी केले तर तुम्ही तो उपवास काउंट करू शकतात. अमावस्येला सुद्धा तुम्ही तुमचा उपवास काउंट करू शकतात, फक्त सांगता करायची नाही, हे लक्षात घ्यायचं. परंतु तुम्ही चतुर्थी पण करताय आणि गुरुवार पण करतायत तर तरी सुद्धा तुम्ही ते चतुर्थी आणि गुरुवार जर करत असाल तर तुम्ही ते काउंट करू शकतात, कारण की जरी चतुर्थी असली तर ती संध्याकाळी सुटणार आहे आणि गुरुवारही संध्याकाळ सुटणार आहे. परंतु तुम्ही जो काही तुम्ही गुरुवार केला आहे तर त्याची तुम्ही पूर्णपणे पूजा पाठ जे काय आहे ते सगळं व्रत करताय, त्याच्यामुळे असं काही नाहीये, कुठल्याही ग्रंथात दिलेलं नाही की चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कुठलाही हे व्रत काउंट करू शकत नाही किंवा तुम्ही गुरुवार धरले तर ते तुम्ही त्याच्यामध्ये हिशोबात धरू शकत नाही. भले आपण एक उपवास जास्त करा, काही फरक पडत नाही, असं नाही की तुम्ही समजा आता 9 गुरुवार झाले, तुमचा एखादा गुरुवार चतुर्थीत गेला तर तुम्ही पुढे आणखी एक तुम्हाला मनाला काय वाटलं तर करू शकता. जास्त उपवास केलाय, जास्त सेवा केली तर आपल्याला त्याचा चांगलाच फायदा होतो, वाईट काही होत नाही आपल्याकडनं. परंतु तेच जर कमी झाले, बघा तेच जर कमी झाले, आपण समजा उदाहरणार्थ 11 गुरुवारचा संकल्प केला आणि तुमच्याकडनं 10 झाले, किंवा 11 गुरुवारचा संकल्प केला आणि तुमच्याकडनं असं झाले, मध्ये अमावस्या आली, हे आले, मग आपले तुम्हाला वाटलंय का अरे अमावस्या आली मग असं झालंय, तर थोडा संभ्रम होऊन जातो व्हिडिओमध्ये. खूप काही काही जण व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या बनवतात म्हणून. तर मग आपण वाटल्यास एक उपवास एक्स्ट्रा करा, काही फरक नाही पडत. एक उपवास एक्स्ट्रा करा तरी तो तुम्हाला ते सुद्धा तुमच्या खात्यावर जमाच होईल, त्याचं पुण्य सुद्धा तुमच्या खात्यावर जमाच होईल. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या. बघा ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे मी, कधी गुरुवारचा उपवास कुठल्या दिवशी काउंट करायचा, कुठल्या दिवशी करायचा नाही. कारण की हा जो सर्वांचा प्रश्न आहे ना, हा खूप तुम्हाला गोंधळात टाकणार आहे. तुम्ही जेवढा जास्त व्हिडिओ, जेवढे जास्त जणांचे व्हिडिओ बघाल ना, तेवढं तुम्ही गोंधळणार, कारण की प्रत्येक जण वेगळं वेगळं सांगतं आणि वास्तविक पाहिलं तर अभ्यास काही एवढा कोणाचा असत नाही, तो फक्त याचं त्याचं ऐकून असं सांगतो. म्हणून ह्या गोष्टी आपण जास्त विचार करायचा नाही. आपण वाटल्यास एखादा उपवास जास्त करा, एखादा व्रत जास्त करा, काही फरक पडत नाही, परंतु घाबरायचं नाही. स्वामी कधीही शिक्षा करत नाही. भले तुम्ही उपवास करता, काही तुमच्याकडनं सेवा झाली नाही झाली, किंवा तुमच्याकडनं काही उपवास झाला नाही झाला, सेवा झाली नाही झाली तरी नाही, किंवा सेवा चुकली तरी स्वामी कधी शिक्षा करत नाही. स्वामी फक्त कधी शिक्षा करतात, तुमची जेव्हा नियती दुसऱ्या विषयी वाईट असते ना, तेव्हा स्वामी शिक्षा करत असतात. परंतु तुमची नियती चांगली असेल, तुम्ही चांगल्या मनाने सेवा करत असाल, किंवा तुमच्याकडनं नाही होते उपवास जास्त, किंवा तुमच्याकडनं नाही होते सेवा जास्त, थोडीच सेवा होतीये, मग तुम्हाला असं वाटतं बाई माझ्याकडनं चुकलं काय, आता मला स्वामी शिक्षा करतील काय, कुठे काय झालं का, तुम्ही माझ्याकडनं हे सेवा झाली नाही म्हणून मला असं झालं, मला स्वामींनी शिक्षा केली असं वाटतं. बरेच जण तसे पण विचारतात. तर स्वामी कधीही शिक्षा करत नाही, ह्या गोष्टी लक्षात घ्या. स्वामी चुकीच्या गोष्टीला शिक्षा करतात, पण म्हणजे जे काय आपल्याला आपल्याकडनं होत नाही म्हणून स्वामी शिक्षा करत नाही. स्वामी कधी सक्ती करत नाही की तुम्ही हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे. परंतु हे जे काय आपण करतो हे आपल्यासाठी करतोय. तुम्ही जे पण कराल त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, तुमच्या मुलाबाळांना मिळेल, म्हणून आपण ते करत असतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कळालं असेल की 9 गुरुवार किंवा 11 गुरुवारचा उपवास करत असेल तर कोणत्या दिवशी ते व्रत काउंट करायचं, कुठल्या दिवशी नाही करायचं, हे तुमच्या लक्षात आलं असेल तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.